तालुक्यात 2 दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. सध्या शिरूर अनंतपाळ ते उदगीर जाणारा घरणी नदीवरील पर्यायी पूल पाण्याने वाहून गेला आहे. तालुक्यातील घरणी मध्यम प्रकल्प, साळोळ मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले आहेत. तालुक्यातील हजारो हेक्टर क्षेत्रावरील पिके पाण्याखाली गेले असून मुसळधार पावसामुळे शेतातील बांध फुटून शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यात प्रशासनाकडून अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. परिस्थितीवर तालुका प्रशासन, तहसीलदार लालासाहेब कांबळे व त्यांची पूर्ण टीम, पोलीस प्रशासन लक्ष ठेवून आहे. KAYDA LIVE बातमीसाठी शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी फतेह अली खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.